हिंदू जनजागृति की सभा दिनांक बारह फरवरी को खोलापुरी गेट के पूर्व शाला क्रमांक छह के विशाल प्रांगण में शाम पाँच बजे होने जा रही है, जिसमें उपस्थित रहने सभी हिंदू भाई बहनों को आमंत्रण दिया गया है। ऐसी जानकारी एक प्रेस कॉन्फ्रेंस में दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
येत्या बारा तारखेला सायंकाळी साडेपाच वाजता हिंदू जनजागृती समिती व महावीर मिशन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने सहा नंबर शाळेच्या मैदानावर अंबागेटच्या आत भाजी बाजार येथे भव्य हिंदू राष्ट्र जागृती सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि या सभेच्या अनुषंगाने हिंदू राष्ट्र जागृती सभांचं जे आवश्यकता महत्व आहे, भारतभरात हिंदू जनजागृती समिती जे प्रयत्न करत आहे.
जागृतीशिवाय संघटन नाही आणि संघटनेशिवाय रक्षण नाही. म्हणून समाजामध्ये सर्वप्रथम जागृती होण्याची गरज आहे. तर या दृष्टिकोनातून एकाच वेळेस अनेक जणांपर्यंत हे जागृतीचे जे विषय आहे ते पोचवण्याचं पोचवण्याचा जो उपक्रम आहे तो म्हणजे हिंदू राष्ट्र जागृती सभा.
नमस्कार, मी निलेश टवलारे, हिंदू जनजागृती समिती जिल्हा समन्वयक. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करत आहे की येत्या बारा तारखेला सहा नंबर शाळेच्या मैदानावरती भाजी बाजार येथे अंबागेटच्या आत सायंकाळी साडेपाच वाजता भव्य हिंदू राष्ट्र जागृती सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेच्या माध्यमातून हिंदू धर्मावर आणि राष्ट्रावर होणाऱ्या आघातांविषयी माहिती मिळण्यासोबतच याच्याविषयीची हिंदू राष्ट्र स्थापनेची वाटचाल कशी करता येईल याविषयी उद्बोधन होणार आहे आणि धर्माविषयी जागृती होणार आहे. आणि या माध्यमातून हिंदू धर्मावर विविध आघात जसे लव जिहाद असेल, गोहत्या असेल, मंदिरांचं सरकारीकरण असेल, हलाल जिहाद असेल, अशा विविध आघातांच्या माध्यमातून हिंदू धर्म जागृती कशी करू जाऊ जाऊ शकते आणि या आघातांच्या विषय विरोधामध्ये कसं लढलं जाऊ शकतं याविषयीची माहिती या हिंदू राष्ट्र जागृती सभेच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि या सभेला संपूर्ण हिंदू समाजाने बहुसंख्येने उपस्थित राहावं आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या सभेला आपलं धर्मकर्तव्य बजावावं अशी मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करत आहे. नमस्कार.
हिंदू जनजागृती समितीद्वारा आज ही पत्रकार परिषद ठेवलेली आहे आणि हिंदू जनजागृती प्रवक्ता यांनी बी तुम्हाला राष्ट्रभरातली हिंदू जनजागृती ही संस्था काय काम करत आहे, पुरे विश्वभरमध्ये हिंदुआंना अखंडता ला आणण्यासाठी, हिंदू राष्ट्र आणण्यासाठी. मगर सर्व हिंदुआची एकच इच्छा आहे, ही इच्छा है कि पूरे महाराष्ट्र भर के अंदर गो हत्या पर कानून आना चाहिए.